सर्वांना नमस्कार. आणि रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे इयत्ता चौथीतील मुलं पुन्हा एकदा एक नवीन उपक्रम सादर करीत आहेत. आज आम्ही गणित विषयाची ॲक्टिव्हिटी सादर करणार आहोत आणि आजच्या आमच्या या ॲक्टिव्हिटीचं, या आमच्या आजच्या उपक्रमाचं नाव आहे गणितीय कॅरम. आणि गणितीय कॅरम हे जे शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे ते सुद्धा आम्ही टाकाऊतून टिकाऊ असं बनवलेलं आहे. यामध्ये आम्ही काय केलेलं आहे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की रंग हे मुलांना खूप आवडतात आणि म्हणून बघा आम्ही विविध रंगाचे कागद इकडे लावलेले आहेत. आजच्या या गणितीय कॅरममधून आम्ही विद्यार्थ्यांकडून जी ॲक्टिव्हिटी करून घेणार आहे त्याच्यामध्ये मी 4 डिजिट नंबरचं रीडिंग घेणार आहे. या खेळासाठी पहा मी या दोन सोंगट्या बनवलेल्या आहेत. या खेळामध्ये मुलांना करायचं काय आहे तर ही एक सोंगटी जी आहे ही इथे मध्यभागी असेल आणि विद्यार्थ्यांना चारही बाजूंनी कोणत्याही बाजूंनी ही एक मोठी सोंगटी जी आहे ही मोठी सोंगटी विद्यार्थ्यांना ठेवायची आहे मध्यभागी आणि विद्यार्थ्यांना इथून बरोबर नेम धरायचा आहे आणि त्या सोंगटीला नेम लागायला हवा. आणि आता ही जी सोंगटी आहे ही सोंगटी ऑरेंजमध्ये आलेली आहे म्हणून विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, इथे आम्ही काय केलेलं आहे की विविध रंगाची आम्ही कार्ड्स तयार केलेली आहेत ज्याच्यावर 4 डिजिट नंबर लिहिलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना काय करायचं आहे तर ज्या भागामध्ये सोंगटी जाईल, म्हणजे इथे आता ऑरेंज भागामध्ये सोंगटी गेलेली आहे म्हणून विद्यार्थ्यांना ऑरेंज कलरचं कार्ड घेऊन त्या संख्येचं त्यांना रीडिंग वाचन करायचं आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना काय करायचं आहे तर ही सोंगटी ज्या रंगामध्ये जाणार आहे त्या रंगाचं कुठलंही कार्ड घेऊन त्या कार्डवर जी संख्या असेल त्या संख्येचं त्यांना वाचन करायचं आहे. मग करायची का सुरुवात कॅरम खेळायला? युगान चल स्टार्ट. बरं, आता ही सोंगटी आलेली आहे ऑरेंजमध्ये.
1012.
Very good Yugan, very good. आलेली आहे मनश्री. ठीक आहे, येलो. हिची सोंगटी येलोमध्येच राहिलेली आहे, तर येलो कार्ड घे.
2203.
Very good, very good Manashree. सुरुवात कर का, तुला पिंक कार्ड घ्यायचं आहे. हा चल, संख्येचं वाचन.
1150.
इकडे. Okay, very good. यानंतर आलेली आहे प्रतीक्षा. चल प्रतीक्षा, सुरुवात कर. हां, आता सोंगटी आलेली आहे ग्रीनमध्ये, तुला ग्रीन कार्ड घ्यायचं आहे. चल कर वाचन.
8700.
163.
Very good Pratiksha, clap for Pratiksha. Yellow, ही सोंगटी आहे येलो कार्डवर, यातलं येलो कार्ड घ्यायचं आहे तुला. चल संस्कृती, वाचन कर.
5,000.
पुन्हा एकदा सांग.
5,000.
Very good, clap for Sanskriti. सोंगटी आलेली आहे पर्पल. चल.
4,400.
Very good Pratima, clap for Pratima. यानंतर आता सोंगटी आलेली आहे ब्लू भागामध्ये, ब्लू कार्ड. अशी कार्डचं वाचन कर.
1,234.
Very good Sakshi, clap for Sakshi. हां, यानंतर आता सोंगटी आलेली आहे ब्राऊन कलरवर. चल ब्राऊन कलरचं कार्ड घे.
2,340.
कार्ड दाखव बघू. Very good Barsa, clap for Barsa. आणि सोंगटी आलेली आहे.
1,010.
Very good Akshara, clap for Akshara. हां, आणि ही सोंगटी आलेली आहे आता ब्लॅकमध्ये आणि black.
Black, black, black. 2,468.
Very good Pradeep, clap for Pradeep. Start.
Brown. Brown.
ब्राऊनवर आता सोंगटी आलेली आहे, तर ब्राऊन कार्ड याच्यातलं घ्यायचे आयुषला.
1,789.
Very good Ayush, clap for Ayush. आणि आता रेडवर आहे सोंगटी आणि आता आपण रेड कार्डचं मी का वाचन करणार आहे.
9,765.
गणितीय कॅरम या शैक्षणिक साहित्यामुळे काय होणार आहे, तर सगळ्यात प्रथम म्हणजे विद्यार्थ्यांना रंग आवडत असल्यामुळे विद्यार्थ्यांना रंगांची सुद्धा ओळख होणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना या सोंगट्यांनी अचूक नेम धरायचा आहे, म्हणजे नेम धरणे याचा सुद्धा विद्यार्थ्यांना सराव होणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना या कार्डवरील संख्यांचं वाचन करायचं आहे, म्हणजे एक प्रकारे त्यांना वाचनाचा सुद्धा सराव होणार आहे. आणि खेळाच्या माध्यमातून घेतल्यामुळे आपलं अध्ययन आणि अध्यापन अधिक रंजक आणि आनंददायी आणि कृतीयुक्त सुद्धा होणार आहे. एकदा आपण टाळ्या वाजवूया.
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.